गणपती बाप्पा मोरया. आवाज तर एवढा येतोय, काय माहिती बरेच जण आलेत, तीस पस्तीस जण इकडे सगळे आलेत वाटतं, असं तरी मला तरी वाटतं. आमच्या लीनाची अशी छान अशा प्रकारे एंट्री होणार, व्ही I P entry होते.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विनोदरावाचं नाव घेते, गवस घराण्याची सून.
राडा होणार.
So welcome back to my channel guys. माझ्या के आर व्लॉगमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही आज चाललो आहे शिर्डीला. पूर्ण फॅमिली, आम्ही जवळजवळ तीस पस्तीस जण आहोत. हा चौथा वर्ष माझा, तीन वर्ष सलग मी त्यांच्यासोबत जातो आहे, पल्लवी आणि त्यांच्या फॅमिलीसोबत. आणि अशा प्रकारे आम्ही सगळे रेडी झालो आहे. बघा, चला शिर्डीला. साईराम साईराम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
ह्याच्या पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. सगळेच आहेत, भरपूर एक्साइटमेंट आहे. चला ये निघा. आणि या प्रकारे आमची आता निघायची तयारी झाली आहे. आम्ही एकदम रेडी आहोत. आमच्या घरातून आम्ही चौघं, बबलीच्या घरातून ते चौघं आणि पल्लूच्या घरातून ते चौघं, पप्पांच्या इकडून. गणपती बाप्पा मोरया. चला, अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन निघालो. आता डाले डायरेक्ट जाणार आम्ही राजवैभव एनेक्समध्ये. सो गाईज, अशा प्रकारे सासरवाडीत आता पोचलो आहे मी. दाखवतो तुम्हाला कोण कोण आलेत. आवाज तर एवढा येतोय, काय माहिती बरेच जण आलेत, तीस पस्तीस जण इकडे सगळे आलेत वाटतं, असं तरी मला तरी वाटतं. दाखवतो एक मिनिट. अरे बापरे, किती चपला आहेत, बॅग्स बघा किती आहेत. अरे हॅलो, साईराम साईराम. बापरे बाप, किती जण आहेत. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
चला आता घरी.
अशा प्रकारे सगळे रेडी झालेत गाईज. सगळ्यांना बघू शकता तुम्ही इकडे.
शिर्डीला जायचं.
अरे राजू आता एकच राजू आता.
आणि Kiran Rane आणि तनिष्क मधून डायमंडचे गोळे आणले आहेत. बोल बोल.
सो गाईज, आता बघा आमच्या लीनाची अशी छान अशा प्रकारे एंट्री होणार, व्ही I P entry होते.
चादर घे ना, दुसरं लावूया.
ब्राऊन कार्पेटमध्ये एंट्री होते. हा ये ये, हा चा खोल खोल खोल. अरे बापरे, मॅडम या या पुढे या. अरे ये ना.
मॅडमचे बॉय, मॅडमचे बॉय, या या या.
अरे वा, ओ my God.
ए मंडळाचे खजिनदार.
हाय लीना.
खजिनदार काढतच नाही त्या.
गाईज, आता आम्ही शिर्डीला जाताना जस्ट एक गाराणा घालतो आहे. आमचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा आणि समाधानाचा व्हावा यासाठी.
सालाबादप्रमाणे आपल्या फॅमिली घेऊन शिर्डी देवदर्शनासाठी निघालो. जसं आजपर्यंत फेटाबांधून पुढे उभे राहा चालला, तसेच या फेटाबांधून पुढे चला आणि सर्व निर्विघ्नपणे पार पाडून अगदी कार्यक्रम अगदी आनंदी आनंदात होऊ देत आणि सर्वांचा प्रवास आनंदी आनंदात.
श्री सच्चिदानंद
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री स्वामी
स्वामी
समर्थ महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया,
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर महादेव.
महादेवा महाराजा, पुढच्या वर्षी गाणे आणि बाब्या डबल जोडीने येऊ दे रे.
ए महाराजा,
चला मग गाईज, भेटू थोड्याच वेळात बसमध्ये. Bye bye. So guys, आता शिर्डीसाठी आमची सुरुवात झालेली आहे.
अरे ह्यो कोण, ह्यो कोण?
इथून बघू शकता तुम्ही केवढा मोठा क्राऊड आहे आमचा शिर्डीचा. सगळे
हसून दाखव, हसून दाखव.
<laughs> सगळ्यांचे साईराम साईराम
साईराम साईराम साईराम.
साईराम.
साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. साईराम साईराम. सर्वांना
नत बसणार नाही हा,
नवीन वर्षाची सुरुवात साईबाबांच्या दर्शनाने आम्ही करत आहोत.
लय डिफिकल्ट आहे.
तर गावावरून पब्लिक मागवलेली खास इलेक्शन साठी Kiran Rane यांनी, तर ते झालेलं आहे.
हा <laughs>
आता दिवाण लोकल मध्ये बसून मालवणला चाललोय.
हाय, चला शिर्डी.
बोल शिर्डीला चला.
अशा प्रकारे आमची गाडी आलेली आहे. निघताना आमच्या गाडीची पूजा होते. हार वगैरे घालून झालाय. मला थोडं लेट झालं, बॅग वगैरे वरती ठेवतो म्हणून.
बाय बाय दादा. शिर्डी
चप्पल हा ठेवा ठेवा.
अरे देवाचं कार्य, याची चप्पल लक्ष दे.
माचीस आणि फुलं घ्या तुम्ही. बाबा जागेला कसा करा महालक्ष्मी माते माझ्या डोंबिवलीच्या गावदेवी माते गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ बाबा. सालाबादप्रमाणे आम्ही बाळगोपाळ सालाबादप्रमाणे शिर्डीसाठी निघत आहोत. जसा आजपर्यंत प्रवास आनंदी आनंदात केला तसा यापुढेही तसा आनंदी आनंदात फेटा बांधून अगदी पुढे स्वामी चला आणि प्रवास आनंदी आनंदात करा. राम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर.
जय बाबा की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. मोरया मोरया महादेव. एक्साइटेड आहेस की नाही गणेश?
येस.
चला राणी मामा, चला चल बाय.
चलो चलो बाय.
आता याच्या लग्नाला भेटू. नेक्स्ट व्लॉग याच्या लग्नाचा असेल.
नक्कीच नक्कीच.
हा काय म्हणतोस, काय आता सुरुवात झाली आपल्या आजच्या पिकनिकला?
एकदम मस्त, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण एकदम फुल एक्साइटमेंट आहे.
हा मग भेटूच भेटूच थोड्या वेळात.
येस, या भेट.
अरे लावा ना पटापट.
हाय, काय म्हणताय?
चला, वहिनी पण रेडी आहेत आमच्या.
हॅलो,
वहिनी काय म्हणताय?
आम्ही चाललोय आता शिर्डीला.
डायरेक्ट शिर्डीलाच भेटूया ना?
हो हो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय, जय.
ही आपली घरगुती दरवर्षाप्रमाणे आपली सालाबाद प्रमाण आपली देवदर्शनाला निघतो तसा आहे. तेव्हा सर्वजण आपण एकाच कुटुंबातले आहोत. आनंदी आनंद. आणि दरवर्षी आम्ही वीस ते एकवीस माणसं घेऊन जातो, पण यावेळी प्रथमच पस्तीस माणसं झालेत. याच्यापूर्वी मला वाटतं एकदा एकोणपन्नास माणसं घेऊन गेलो होतो. तर आता जास्तीत जास्त लोक झाल्यामुळं सकाळी जरा चपळाईने उठायचं, सगळ्यांनी लवकरात लवकर तयार व्हायचं, आपल्याला बऱ्याच चार ठिकाणी जायचं दर्शनाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती रामकृष्ण हरी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय.
सो गाईज, अशा प्रकारे आमचा आता प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही आता निघालो. सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. सो हे आमचे आहेत गणेश शेलार. तुम्ही तर
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आता आम्ही जातोय शिर्डीला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही शिर्डीचा प्लॅन केलेला आहे आणि शिर्डीला जातोय. खूप एन्जॉयमेंट करणार आहे. एक्साइटमेंट तर खूप आहे.
कारण की या वेळेला दरवेळेला अठरा ते एकोणीस असतात.
एकोणीस जण असतात, ह्या वेळेला तीस बत्तीस जण आहेत.
सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतोय गणेश. चला गणेश साहेब या.
या या पहिला आपण येऊ गजानन पाटील, ज्यांनी हे पिकनिक दरवर्षी ऑर्गनाईज करतायत, त्यांच्या त्यांच्याशी बोलून घेऊया. ही पिकनिक.
रामकृष्ण हरी. आज जवळजवळ मला वाटतंय पंचवीस वर्ष होऊन गेले असतील. आपला विनोद, चेतन एवढे एवढे होते. गणेश तू पण बरा लहानपणापासूनच आहे ना?
Yes yes.
हा, मग तेव्हापासून ही आमची फॅमिली पिकनिक, पहिले फोर व्हीलर, नंतर एकवीस सीटर, मध्यंतरी पन्नास सीट, आता परत पस्तीस सीट झाली. बघू, पण आनंदी आनंदात प्रवास आम्ही करतो आणि सगळे एकच फॅमिली ग्रुपमध्ये एकदा एन्जॉय करतो. आम्ही कधी पैसे काढत नाही की बाबा पाचशे रुपये हजार रुपये बसले पहिले द्या. पैसा आम्ही एक एकटा मी खर्च करतो आणि नंतर सर्वांनी ज्यांना इच्छा असेल ते देतात, मागत नाही पण देतात. आता सगळी मुलं कमवती आहेत, देतात पैसे छान.
त्यामुळे देतात सगळे.
हा, मस्तपैकी.
बरोबर. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हे आमचे सासरे आणि त्याच प्रकारे बाजूला मामा बसल्यात. मामा मामा थोडं इंट्रोडक्शन द्या तुमचं.
हा, मामाने सुरुवात केलेली आहे बाबा पहिल्यापासून.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आम्ही जवळजवळ आता बरीच वर्ष झाली, त्यावेळी छोटी गाडी फोर व्हीलर घेऊन यायचो.
हा, भाई मामा आणि नाना
माझी फॅमिली, पाटलांची फॅमिली, नानाची फॅमिली, परत चेतनचे आई वडील. चेतन त्यावेळी लहान होते. आम्ही म्हणजे या पाटलांच्या आम्ही चारही मुलांना मांडीवरून घेत जात घेऊन जात होतो.
लहान होते.
आता एकदम लहान होते, आम्हाला एक छोटी फोर व्हीलर सात ते आठ सीटर आम्ही त्यावेळी तीन फॅमिली जायचो कंटिन्यू. सुरुवात केली आम्ही त्याच वेळी. तर आता ते तीच मुलं मोठी झाली, आता आम्हाला मोठी गाडी लागते, पस्तीस सीटर लागते.
सो आता आम्ही आहे.
नमस्कार, मी विवेक नारकर. मी पहिल्यांदाच शिर्डीच्या प्रवासात यांच्याबरोबर सहभागी झालोय. बघूया आता किती आनंद येतोय. शेवटी साई भजनाला आपण पालखीसोबतच नेहमी जात असतो, भांडूपच्या साई पालखीबरोबर, पण यावेळेला पाटील कुटुंबाबरोबर जाण्याचा काय आनंद वेगळा आहे तो आपण अनुभवूया या ट्रिपमध्ये.
याला तर तुम्ही चांगलेच ओळखत असाल, एकच वादा राजूवादा.
माझं नाव राजू विश्वासराव. मी दहा वर्ष शिर्डीला यांच्याबरोबर जात आहे, खूप एन्जॉय करतो.
हे माझे पप्पा ओळखू शकता.
दोन वेळा आम्ही शिर्डीला गेलो, त्याच्या अगोदर आम्ही तीन वेळा गेलो.
गेलो.
आता सून झाल्याच्या नंतर आम्ही ह्यांच्याबरोबर दोन वेळा गेलो.
अरे वा वा वा, ही माझी मम्मी, हे माझे पप्पा.
नमस्कार, मी नारकर, कृष्णा नारकर. आम्ही आता पाटील पाटील कंपनी बरोबर आता आम्ही शिर्डीला चाललो आहोत, कारण आमचं नवीनच नवीनच पाहुणे पण झाले यंदा. त्यामुळे धन्यवाद, खूप खूप एन्जॉय करायचं आपल्याला.
चला, काकी नमस्कार.
thank you.
सौ सुप्रिया कृष्णा नारकर, पहिल्यांदा शिर्डीला जाते पाटील कंपनी बरोबर. आता पुढे बघूया कसं कसं काय करायला मिळतंय ते.
बरोबर बरोबर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
रजुमाई आणि आमचे काका. काका नमस्कार.
नमस्कार.
काकांचं नाव सांगा काका.
माझं नाव शरद पाटील.
हा,
ही माझी दुसरी वेळ.
दुसरी वेळ.
आम्ही पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी जाऊन आलो पाटला साहेब पाटील साहेबांबरोबर.
बरोबर.
खूप एन्जॉय केला आम्ही. सर्वांना एक आस लागावी आणि असंच चालू ठेवा अशी मी त्यांना विनंती करतो.
काय मला नाही
मामी माईना बोलतात ना, माईचं नाव अरे वा वा.
शर्मिला पाटील.
तुम्हाला
मला बरं वाटतंय. माझ्या भावाबरोबर मी आज दोन तीन वर्ष फिरते, मग मला खूप बरं वाटतं.
हा,
आणि मी गावाला होते का त्या निमित्तानं मुंबईला आली.
म्हणजे खास शिर्डीच्या पिकनिक साठी आले, खास.
वा वा वा.
इकडे आमच्या सासूबाई, सासूबाई म्हणा काय म्हणताय? नमस्कार.
रामकृष्ण हरी.
राम
फेवरेट फेवरेट मामी, फेवरेट मामी,
फेवरेट मामी.
आम्ही आता शिर्डीला पंचवीस सत्तावीस वर्ष जातोय. मस्त प्रवास होतो, असंच प्रवास चांगला आनंद आनंदात होऊन देत.
ही साईंच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
धन्यवाद धन्यवाद. आपलं नाव नाही सांगितलं तुम्ही.
शुभांगी गजानन पाटील.
अरे वा.
शुभा शुभा
शुभा शुभा.
आणि गुलाब गुलाब
गुलाब रोज मम्मी.
जय साईराम.
जय साईराम.
माझं नाव चंद्रकांत राजाराम पाटील.
आणि किती वर्ष येते तुम्ही या पिकनिकला?
मी येतो आठ ते दहा वर्ष, पण मध्ये आता दोन वर्ष परत गॅप पडली होती, पण या वर्षी आलो आहे. आमचे बंधू गजानन पाटील यांच्या कृपेने आमचा प्रवास सुखकर होतोय.
अरे वा.
आणि पहिल्यांदाच आता आमच्या मॅडम पण बरोबर जात आहेत, आता त्या बोलतील.
नाव प्राची चंद्रकांत पाटील.
ओके.
अच्छा,
कसं वाटतं तुम्हाला?
एकदम भारी.
मजा करताय की नाही?
होय, फुल मजा.
भरपूर मजा.
साईराम.
ओम साईराम.
माझं नाव चैतन्य राणे. माझं पाचवं ते सहावं वर्ष आहे कंटिन्यू शिर्डीला यायचं. तुम्ही तुम्ही पण सगळ्यांनी या, अशी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, तुमच्या सबस्क्रायबर्सना वगैरे.
चैतन्य हा खूप चांगल्या प्रकारे पकवाज वादक आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तो अ, भजनामध्ये अ, बाबांसोबत, म्हणजे त्याच्या वडिलांसोबत, आमचे मामा जे भाई मामा जे पुढे बसले आहेत त्यांच्यासोबत तो भजन करत तो.
Thank you.
बुवा ते त्याचे वडीलच आहेत.
बुवा आहेत. बुवा वडील आहेत त्यांचे.
आणि खूप मजा येते. आता बघू त्याच्या पण भजनांचा आनंद आपण घेऊ. पकवाज आणला नसेल तरी आपण विकत घेऊ, पण करू एक भजन हो- झालंच पाहिजे चैतन्यकडून.
Thank you, thank you. करू, करू. हो.
चला साईराम. ताईंकडे येऊया. म्हणजे सगळे वहिनी म्हणतात तिला, पण माझ्यासाठी ताई आहे ती. राणेंची लेक आहे.
नाव सांगा.
पूजा चेतन पायकर.
किती वर्ष आले तुम्ही येत या पिकनिकला?
लग्ना लग्नापासून आठ वर्ष.
लग्नापासून.
आठ वर्ष.
मोठी मुलगी.
सासू सासरे ना आले?
नाही, सासू सासरे गावाला गेले.
अच्छा, गावी आहेत.
आणि ते पण खास गावावरून पिकनिक साठी आले आहेत. हॅलो ताई, नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव तृप्ती सुचित साईल आणि मी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून येतोय, म्हणजे शाळेत जायचो त्यावेळेस तेव्हापासून येतोय. लग्नानंतर आम्ही जवळजवळ तीन ते चार तीन वेळा आले लग्न झाल्यापासून.
माझं नाव नित्य सुचित साईल आहे.
कसं वाटतंय तुला?
खूप छान.
हा, चला मग गाईज, आता आपण भेटूया विनोद दादा यांच्या मिसेसला. सो वहिनी, नमस्कार.
हाय, नमस्कार.
नमस्कार.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विनोदरावाचं नाव घेते, गवस घराण्याची सून.
क्या बात आहे. आणि गवस्कर इकडे आहेत.
अतिशय सुंदर असं
गवस्कर इकडे आहेत.
आता तू आता तू उखाणा घे बघू.
मी दुकानात घेतो.
किती वर्षापासून येतो या पिकनिकला? ते का मामा बोलले तू लहान असल्यापासून या पिकनिकला येतोय.
जेव्हा मी हाफ चड्डी घालायचो तेव्हापासून येतोय. आज फुल पॅन्ट वर आलोय.
हा, ह्याचा खूप अभिमान आहे आम्हाला.
हा, याचा अभिमान आहे. काकाने आम्हाला ओळख दिली आहे. माझं नाव विनोद यशवंत गवस.
पुढे धन्यवाद दादा.
आता पुढे आता इथं घ्या.
हा अं,
फावडा घ्या, फावडा.
आम्रम ही पहिली.
तर मग आई तुम्ही बघू शकता ही माझी बायको
हा, ती सगळ्यांना माहिती आहे.
आणि तिला सारखं फिरायलाच पाहिजे.
माईक घेतलाय, मला सवय आहे माईक वर बोलायची, आता मला सवय झाली आहे.
घेतला काढून बायकोला तुझ्या.
हो.
फिरायची पण सवय झाली ना.
फिरायची तर मला पहिल्यापासूनच सवय आहे.
झोपायची तर अतिउत्तम.
आणि बाकी काय नाही, मी येते अं, आणि झोपते.
अं, अशा प्रकारे एक छोटी मिळवणी माझी ती पार्टी ती झोपायच्या तयारीत आहे. ती वाट बघते यांचं इंट्रोडक्शन कधी होईल. आणि तुझं नाव नाही सांगितलं.
हॅलो हॅलो,
माझं नाव माहिती आहे सगळ्यांना, मी मिसेस पल्लवी Kiran Rane.
दा- बोला.
नमस्कार.
साईराम.
ओम साईराम.
साईराम, नाव सांगा तुमचं.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
माझं नाव चेतन पायकर.
अं, मी आता काकांनी सांगितलं असेल ना की लहान लहान पोरं अशी एवढे एवढे होती तेव्हापासून आम्ही शिर्डी, त्यातला मी एक आहे.
त्यातला
एवढा एवढा होता, एवढा एवढा.
हा, विनोद दादा आणि तुझं दोघांचा चेतन आणि विनोद हे दोन नावं काकांच्या तोंडी ऐकलं आम्ही.
तेव्हापासून येतोय. नाही, तो जरा एवढा होता, मी एवढा होतो, मी तेव्हापासून येतोय.
हा.
आणि अं, काकांनी त्याचं सा- त्यांचं सातत्य टिकून ठेवलेलं आहे. ते दरवर्षी आम्हाला न चुकता घेऊन जातात.
बरोबर.
त्यांच्या त्यांच्या कृपेने आम्हाला दरवर्षी साईबाबांचं दर्शन होतं.
आणि हे लोक नसले की आम्हाला मज्जा पण येत नाही. म्हणून आम्ही हे लोक जे जसं डेट्स अवेलेबल असतात ना हे लोक ते त्याच डेटला आम्ही म्हणजे विनोद दादा, चेतन दादा.
हा आणि हा आणि हे हे ऍक्च्युली हे ऍक्च्युली आमचं वर्षभराचं रिफ्रेशमेंट आहे.
हम्म.
हे आम्ही अ, ज्या मेमरीज घेऊन जातो ना, ते आम्ही वर्षभर अ, पुरवतो.
हा, तो ग्रुप
अं, त्याच प्रकारे एक दादाची एक छोटीशी माहिती आपण जाणून घेऊया.
हा
चेतन दादा हे युवा उद्योजक, आता पण दादांचा व्यवसाय आहे. दादा कार्यरत होते, त्यासाठी त्यांनी स्वतःचा ब्रँड ओपन केलाय आणि त्या ब्रँडचं नाव थोडं एक्सप्लेन करतील. तर मग दादा सांगा.
हा तर अ, किरणने सांगितल्याप्रमाणे अ, आमचा आम्रम नावाचा ब्रँड आहे आणि आमच्या कंपनीचं नाव पाळेकर ॲग्रोफ्रेश. आम्ही अ, देवगड सिंधुदुर्गाला अ, फळ प्रक्रिया उद्योग सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आंबा, काजू, फणस, करवंद, जांभूळ,
वा,
वा वा वा,
आवळा याचे विविध प्रकारचे अ, पदार्थ बनवतोय आणि आम्रम या ब्रँडखाली आम्ही तो विकतोय.
आणि आम्ही आम्ही यांचे खूप कोकणी प्रोडक्ट्स यूज केले, एक नंबर आहे, तुम्ही पण ट्राय करा.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि मुंबईमध्ये अवेलेबल आहेत ते
त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, त्याच्या
येस
डोंबिवलीमध्ये.
ऑफिशियल पेजची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, नक्कीच व्हिजिट करा.
येस येस नक्की नक्की.
बोरिवली ऑल्सो.
चला मग नक्की त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण त्याचा चॅनल आहे. नेक्स्ट आपली विद्या, सॉरी यार हिच्या नावात दरवेळेला कन्फ्युजन असं माझं, अं, दिव्या,
हे
काहीतरी
दिव्या सॉरी,
दिव्याला तुम्ही ओळखत असाल.
तुमचा आम्ही ओळखतो दिव्याला चांगलं, पण तरी पण दिव्या फर्स्ट टाइम आले शिर्डीला, तर तिचा एक्सपिरियन्स कसा आहे, म्हणजे कसं वाटतं तुला
ओळखतो दिव्याला, ओळखतो दिव्या थोडं. हम्म.
आतापर्यंत तर चांगलं आहे. ह्याच्या पुढे
आतापर्यंत? म्हणजे तुला बाकी आम्ही सगळे ओळखतो तुला, तू आम्हाला ओळख.
सगळे ओळखतात म्हणून मी खूप मजा करू शकते.
अरे वा वा. पण जेव्हा ग्रुपमध्ये दिव्याचं नाव आलो सगळ्यात पहिला मीच खुश झालो होतो ना दिव्या.
Thank you.
<laughs> अरे वा, ही आमची छोटी मेवणी.
Hi, Om Sairam.
Om Sairam. झोपायच्या तयारीत.
प्रवास सुखाचा जाऊ दे.
ही साईंचरणी प्रार्थना आणि थोड्याच वेळात आम्हाला झोपायला मिळते, ही पण प्रार्थना.
हे साई नाही नाही, मी झोपणार नाहीये यावर्षी, मी ठरवून आली आहे.
ओके.
अरे वा वा, thank you. तर मग इकडे आमच्या लीना मॅडम.
हे मी नाही यार बोलणार आहे.
लीना हाय. थोडं लाईट मध्ये ये ना, थोडी शिफ्ट हो, लाईट तुझ्या फेस वरती येत नाहीये, पुढे ये.
मी माझ्या टोन मध्ये बोलू का? Like hi guys, welcome back to my Jiju's channel.
हा चालेल, no problem. हा, Oh my God, हेच ऐकायचं होतं आम्हाला.
So सो गाईज, आम्ही आता शिर्डीला जातोय. हा गाईज, मला नाही बोलता येत, मी थोडं कॅमेरा कॅमेरा मी थोडी हे आहे, काय बोलू
अरे तू एवढे चांगल्या चांगल्या ठिकाणी जातेस तर बोलता आलं पाहिजे.
थोडी नर्वस होते ती कॅमेरा वगैरे बघितल्यावरती, सो थोडं तुम्ही सम- समजून घ्या तिला, सांभाळून घ्या.
शकतात, या एक्झॅक्टली. सो हा, आणि आता मी आता झोपणार आहे गाईज. हा, डायरेक्ट सकाळी उठणार आहे.
आणि डायरेक्ट सकाळी उठणार आहे.
Bye guys, stay ट्यून.
चला चला मग, thank you.
Thank you.
त्याच प्रकारे तुम्ही बघू शकता आमच्या ग्रुपचे युवा अध्यक्ष. बोला.
नमस्कार मंडळी, ओम साईराम.
ओम साईराम.
माझं नाव अभिषेक पाटील.
हा.
मी गेल्या मला वाटतं पाच ते सहा वर्ष झाली आम्ही माझ्या काकांबरोबर शिर्डीच्या प्रवासाला असतो. वर्षातनं एकच दिवस शिर्डीला जातो. त्याच्यात पण बरेचसे कारणं येत असतात, पण आम्ही कसं तरी ॲडजस्ट करून जा जातोच नक्की.
ऍडजस्ट करून येत येतो. साईंची इच्छा असते त्या प्रकारे आम्ही येतो.
साईंची इच्छा असते त्या प्रकारे आम्ही जातो. आणि पुढच्या वर्षी नक्कीच एक प्रयत्न घरच्यांचा पण चालू आहे की जोड्याने यावं.
अरे वा, बघा सगळे सगळे कसे खुश झाले बघा. बाब्याने, बाब्या ह्याला आम्ही बाब्या बोलतो लाडाने, बाब्याने एका शब्दामध्ये सगळ्यांचा मूड एकदम फ्रेश केलाय. किती छान अशा प्रकारे त्याने संभाषण दिलंय आणि असंच त्याला सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत.
धन्यवाद. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू दे.
हा
आणि पोरगी बघा, बाकी काय नाही, जिंदगी तेवढंच चालू आहे.
हा हा
मी देतो मा- आमच्या मंडळाचे अध्यक्ष सर्वे सर्वा,
मंडळाचे अध्यक्ष
हा
ज्याच्यामुळे ही ट्रिप आम्ही म्हणतो, म्हणजे ज्यांच्या पुढाकारामुळे ही ट्रिप सक्सेसफुल होते आणि एक चांगलं नियोजन जे करतात ते आमच्या धनश्री ताई, त्यांच्याकडे मी माईक देतो.
हा अरे वा वा. आणि ही माझी दोन नंबर मेवणी. इथं आता दोन महिन्यापूर्वी लग्न झालंय आणि जोडप्याने ती पण आली आहे, तिच्या सासू सासऱ्यांना पण घेऊन आली आहे. तर तिच्याबद्दल आपण थोडं बोलूया, बघूया तिच्याबद्दल, तिचं इंट्रोडक्शन.
ही माझी सगळ्यात लाडकी बहीण आहे,
हा,
Thank you, thank you.
लाडकी बहीण आणि सगळ्यात लाडकी बहीण आहे माझी. आताच हिचं लग्न झालंय. सो आता लग्नाचा आधीचा प्रवास आणि आताचा प्रवास हिला नवीन, आता नवीन लाईफ हिची चालू झाली आहे, तर एक्सपिरियन्स असणार हिला नवीन, तो आपण तो विचारू हिला कसं वाटतंय.
लाटाचा प्रवास. बरोबर.
हाय, ओम साईराम. माझं नाव धनश्री विवेक नारकर. आता दोन महिन्यापूर्वीच माझं नाव चेंज झालंय आणि माझं लग्न पण झालंय. <laughs> तर मी गेल्या माझ्या वयाच्या अठ्ठावीस, आता माझं अठ्ठावीस वय संपलंय, पण मी अठ्ठावीस वर्ष मी शिर्डीचा प्रवास करते आणि मला खरंच, मी खरंच नशीबवान आणि पुण्य म्हणजे खूप लकी आहे की माझ्या पप्पांमुळे मला हे शक्य होत आहे.
वा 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 वा
आणि यावर्षी माझं लग्न झालं दोन महिन्यांपूर्वी, तर मी माझ्यामुळे माझ्या नवऱ्याला, माझ्या सासू सासऱ्यांना पण घेऊन आली आहे.
वा वा
वा वा.
आणि खरंच खूप मला आनंद होतो की ही ट्रिप मला जेव्हा मी ह्या ट्रिपचा प्लॅनिंग करते तेव्हा आणि मला माझी रेग्युलर जी फॅमिली फॅमिली मेंबर आहे ते मला खूप सपोर्ट करून, मी जो टाइम सांगितला, जसं मी माझी अरेंजमेंट केली, त्यांनी मला खूप सपोर्ट करून ही ट्रिप सक्सेस करतात.
हा,
तर यावर्षी पण नक्की मी जशी लग्नाच्या आधी होती तशीच मी लग्नाच्या नंतरही एन्जॉय करेन आणि ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासू सासऱ्यांना पण इन्व्हॉल्व करून त्यांनाही मजा करायला सांगेन.
वा वा वा,
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
नाईस नाईस.
गाईज, आता आपले गणेश शेलार यांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांचं इंट्रोडक्शन केलेला आहे. तुम्हाला दाखवलेत कोण कोण आलेत, कसे कसे आलेत, का सगळ्यांच्या भावना काय आहेत.
Thank you. Yes.
तर मग आता तो स्वतःबद्दल थोडं सेल्फ इंट्रोडक्शन देतोय, तर एकदा बघ, जाणून घ्या, बघून घ्या.
नमस् येस नमस्कार मित्रांनो, मी गणेश आनंद शेलार. ओम साईराम.
ओम साईराम.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही शिर्डीचा प्लॅन केलेला आहे आणि खूप साऱ्या डेट्स अवेलेबल नसताना ही डेट्स अवेलेबल झाले आणि सगळे एका क्षणात सगळे हो बोलून सगळे रेडी झालेले आहेत. दरवर्षी आम्ही वीस सीटर बस घेऊन जातो, यावर्षी count thirty five thirty two आहे. सो आता जशी आम्ही मागच्या वर्षी पण दरवर्षी जशी मजा करत आलोय, एक मेमरीज घेऊन जातो आम्ही शिर्डीच्या पिकनिकला. फक्त प- एकच आहे, शिर्डीचा जो ग्रुप आहे आमचा व्हॉट्सअपचा, हा फक्त तीनच दिवस चालू असतो, जो असतो शिर्डीच्या पिकनिकसाठी बस, त्याच्यानंतर ग्रुप शांत असतो. तर माझी विनंती आहे की त्या ग्रुपवर अजून शिर्डीच्या व्यतिरिक्त अजूनही कोणत्या तरी पिकनिक किंवा देवदर्शन अजून वेगळं काय होत असेल तर अ, गजानन पाटील जे माझे मामा आहेत त्यांना खरंच मी सांगेन की एक वेगळी कुठची तरी ट्रिप आयोजन करा. आणि बघू पुढच्या वर्षी माझा भाऊ आणि मी जोड्याने नक्कीच येऊ अशी अ, आशा.
पुढच्या वर्षी दोघे बाळगतो. तर मग
मी खूप खुश असते की माझे दोन भाव माझ्या बरोबर असतात.
हा, धन्यवाद.
तर माझी सगळ्यांच्या वतीने मी एवढंच सांगेन की सगळ्यांच्या काय इच्छा मनोकामना असतील त्या साईंचरणी ठेवून सगळ्यांच्या पूर्ण व्हावं.
हा, बरोबर.
आणि
तुझ्याही होणाऱ्या तुझ्याही मनोकामना काही असेल त्या होऊन जावो.
thank you Kiran.
आणि तशाच प्रकारे ह्याचाही नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, नक्कीच मुलगी असेल तर कॉन्टॅक्ट करा. दोघांसाठी पुढच्या वर्षी आमच्या
खरंच माझा भाऊ हे माझे
Insta Instagram I D देऊ का?
दोनाचे चार व्हायला पाहिजे.
Instagram I D.
Insta I D पण शेअर करतो.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहे देव आता ब्लॉग येणे चालू केले आहे धनश्रीच्या अ, लग्नापासून लग्नापासून याने ब्लॉग चालू केलेले आहेत.
नमस्कार. लग्नापासून हम्म
तो आतापर्यंत ब्लॉग करतोय आणि असेच त्याला प्रतिसाद द्या, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सो आता जाणून घेऊ आपण किरण राणे यांच्याकडून की तुम्हाला कसं वाटतंय.
नक्की. सांगायला गेलो तर खूप काही आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता एक्सप्लेन करू शकत नाही कारण की सगळ्यांची झोपायची तयारी झाली आहे. आणि शेवटचा मी माझं स्वतःचं इंट्रोडक्शन देतोय. मी किरण राणे, Kiran Rushikant Rane, पाटील घराण्यांचा मोठा जावई. आणि त्याचबरोबर ह्या माझ्या तीन मेवण्या आहेत इकडे माझ्यासोबत आणि बायको आणि माझे आई वडील पण आले आहेत आणि त्याचबरोबर पूर्ण संपूर्ण फॅमिली.
बायको
ब्लॉगची सुरुवात ही माझ्या दोन नंबर मेवणीपासून झालेली आहे. तिच्या लग्नामध्ये मला असं काहीतरी वाटलं की ब्लॉग शूट करावे, चालू करावे, युट्यूब चॅनल चालू करावं, अशी माझी खूप इच्छा होती आणि मी ते चालू केलं आणि छोटे छोटे ब्लॉग्स टाकतोय. चांगल्या प्रकारे प्रतिसाद पण मिळतोय.
खूप खूप अ, छान ब्लॉग करतोय, सध्या सुरुवात आहे त्याची आणि असेच त्याने चॅनलला याच्या लाईक करा.
हा, सुरुवात आहे. तर असंच माझ्या चॅनलला
सपोर्ट करा, हा सपोर्ट करा याच्या चॅनलला अँड लाईक करा, सबस्क्राईब करा.
पुढे घेऊन
शेअर करा आणि खूप पुढे घेऊन चला असे माझ्या मेवणी म्हणतायत.
तुमच्या तुमच्या आशीर्वादाने त्याचं खूप युट्यूबला खूप मोठे सबस्क्रायबर होऊ देत आणि खूप त्याची स्वप्न पूर्ण होऊ देत.
तर आता हा आणि या सर्वांमुळेच ऍक्च्युली मी असा कॉन्फिडन्स, माझा असा कॉन्फिडन्स या या सर्वांमुळेच वाढतो.
सिल्वर बटन
या लोकांचा सपोर्ट खूप चांगल्या प्रकारे असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
आमचा सपोर्ट नेहमीच असेल किरण राणे तुम्हाला.
<laughs> चला मग गाईज, आता बराच सगळ्यांचं इंट्रो इंट्रोडक्शन झालं, बराच वेळ घेतला तुमचा.
म्हणजे
अजून माझ्या ब्लॉगसाठी टाइम मला कमी, शॉर्ट शॉर्ट क्लिप घ्यायचे, त्यामुळे मी आता इथेच माझं संभाषण थांबवतो.
आणि गाईज, हा जो ब्लॉग असणार आहे तो एकदम फन असणार आहे. खूप आम्ही एन्जॉय करणार आहोत. आणि
ही तर सुरुवात आहे, हा ट्रेलर झालाय, पिक्चर अजून बाकी आहे. चला, साईनाथ महाराज की जय.
राडा होणार, नाही ऐकणार. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावलं जणू साईन, जय मला तो पालखी घेऊन केली त्यान आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का,
निघालो.
तुम्ही येता का, साईला भेटाया तुम्ही येता का.
सो गाईज, अशा प्रकारे आमचं एक फूड कोर्ट होतं, तिकडे आलोय आम्ही आता हॅपी शॉप करून. आणि सगळ्यांनी चिक्की, कोणी आईस्क्रीम, कोणी चहा, सुरुवात झाली अशा प्रकारे नाश्त्याची. इकडे काय लोक चिक्क्या खातात. नाही नाही, खा खा, माझ्या दाढेचा प्रॉब्लेम आहे.
आयुष्याची चिकी झाली आहे थंडी आणि हे लोक चिक्या खातायत, बेकार आहेत पोरं.
आणि बेटा आमची काय खाते तू? रसमलाई केक, रसमलाई केक. चला, सगळे वाट बघतात तिकडे पेट्रोल भरण्यास, डिझेल भरण्यासाठी आम्ही आलो होतो. अरे बापरे.
सो गाईज, राजू आता खूप दमला होता आणि झोपल्या बघा, बघू शकता तुम्ही. सो गाईज, आम्ही आता टनल मध्ये घुसलोय, टनल मध्ये एंट्री केली आहे, बघू शकता तुम्ही.